सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पंढरपूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे स्वामी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी पंढरपूर येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग शेअर करत आहे. मला सांगण्याचं, अनुभव सांगण्याचं एकच उद्देश आहे की माझ्यामुळे एक जरी नवीन सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या कुटुंबामध्ये माझे मिस्टर, मी आणि माझे 3 मुलं असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. माझे जे सासू सासरे आहे ते एक्सपायर झालेले आहे. आमच्या घरी रिक्षा आहे. माझे मिस्टर रिक्षा चालवतात आणि आमचं त्याच्यावरती सर्व काही चालतं. त्यामुळे मलाही थोडंसं फार काम करावं लागतं, कारण आणि 3 मुलांचे शिक्षण करायचे म्हणलं सोपं नाही. आता महागाई खूप झालेली आहे, त्यामुळे मी देखील काम करते आणि घराला हातभार लावण्याचा प्रयत्न करते. पण माझे मिस्टर स्वभावाने खूप छान आहेत, पण त्यांना एक खूप मोठं व्यसन आहे, ते म्हणजे दारूचं. ते दारू पिल्यानंतर त्यांना काय होतं त्यांनाच माहीत नाही आणि पिल्याशिवाय त्यांना होतच नाही. संध्याकाळ झाली की ते पितातच. मला सकाळी म्हणतात की मी आज पिणार नाही आणि संध्याकाळी मात्र पिऊन येतात. असं खूप वेळेस घडलं आहे. मी यासाठी स्वामींच्या सेवेमध्ये आली होती. माझ्या मिस्टरांची दारू सुटावी म्हणून मी खूप प्रयत्न केले, खूप स्वामी सेवा केली, पण काहीच उपयोग झाला नाही. प्रदीप दादांनाही सेवा घेतली. त्यांनी रुद्राची सेवा मला दिली होती. 41 दिवस रुद्रयंत्रावरती अभिषेक करून ते तीर्थ त्यांना पिण्यासाठी द्या, बघा त्यांचं व्यसन सुटेल असं ते म्हटले. त्यांचा तापटपणा, रागीटपणा, हा चिडचिडपणा कमी झाला, पण त्यांचं व्यसन काही सुटलं नाही. ते आता ते जसे 10वीला होते तेव्हापासून ते ही ड्रिंक करतात, तर आता हे व्यसन कसं सुटणार हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि दारू नाही पिले त्यांना खूप त्रास होतो, रात्रभर ते झोपत नाही. त्यामुळे मलाही वाटतं की जाऊ द्या, प्या, पण थोडीशीच प्या, कारण त्याच्यावर जर हृदयाला काही झालं, किडनी फेल झाली तर आम्हाला कोणाचाच आधार नाही. एवढंच मी त्यांना सांगत असते. स्वामींकडेही तेच मागते की त्यांना फक्त व्यवस्थित ठेवा, माझं आयुष्य त्यांना द्या, एवढीच विनंती मी स्वामींना करत असते. स्वामी भक्तांनो, आता मला खूप मोठा अनुभव स्वामींचा आलेला आहे. मी स्वामी सेवेत येऊन जवळपास मला आता 10 ते 12 वर्ष पलटून गेले आहे. या 10-12 वर्षामध्ये स्वामींनी असंख्य छोटे मोठे अनुभव मला दिले आहे. एकदा तर काय झालं की मला पैशाची खूप अडचण होती आणि मी भिशी टाकलेली होती. माझा काही नंबर लागत नव्हता आणि त्या दिवशी गुरुवार होता. स्वामींची 11 माळी जप केला आणि स्वामींना विनंती केली की स्वामी, पैशाची खूप अडचण आहे, माझा नंबर निघू द्या.
तिथे चिठ्ठ्या थ्रू नंबर काढला जायचा. आणि त्या दिवशी काय झालं की आम्ही 5-6 जणीच आलेलो होतो आणि चिठ्ठ्या बनवल्या, चिठ्ठ्या टाकल्या आणि चिठ्ठी उचलल्याबरोबर तो पहिलं नाव माझं आलं. त्यावेळेस डोळ्यातून नकळतपणे अश्रू आले आणि ही स्वामींचीच कृपा म्हणून मी म्हटले आणि माझा नंबर लागला आणि मला भिशी मिळाली आणि सर्व काही जे काम होते ते सर्व काम माझे झाले. हा एक खूप मोठा अनुभव त्यावेळेस मला स्वामींनी दिला. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, असेच हळूहळू माझे दिवस चाललेले होते आणि खूप मोठे संकट माझ्यावरती पेलावले. हे संकट मी कसे झेलणार हे मला कळत नव्हतं, कारण माझ्या मुलाचं जो मुलगा होता त्याचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. मुलाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर पण मला माझ्या स्वामी आईंनी त्याला वाचवलं, कारण त्याचं हेल्मेट होतं. त्याची जर गाडीची कंडिशन बघितली असती तर कोणीच म्हणत नव्हतं की या गाडीवर जो असेल तो जिवंत असेल, कारण माझा मुलगा जवळपास 4 ते 5 तास हा बेशुद्ध होता, पण त्याला काहीच झालं नाही. सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आणि तो व्यवस्थित आहे. पाय फ्रॅक्चर झाला होता पण 1 महिन्यातच तो चालू लागला. एवढी मोठी शक्ती त्याला स्वामींनीच दिली, कारण डॉक्टर म्हटले की म्हणजे फ्रॅक्चर हे खूप मोठं होतं आणि एवढ्या लवकर रिकवर होणं हे शक्य नव्हतं, पण तुझ्या मागे काहीतरी शक्ती आहे त्यामुळेच हे झालं असेल. कारण मी त्यावेळेस त्याला रुद्राचं तीर्थ आणि तारक मंत्राचं तीर्थ रोज देत होती. स्वामींनी माझं लेकरू वाचवलं, हा एक माझ्यासाठी खूप मोठा अनुभव स्वामींनी मला दिला होता. स्वामी भक्तांनो, असंच काय झालं, एक दिवस आमच्या घरामध्ये लाईटचा प्रॉब्लेम चालू होता. आता लाईटचा प्रॉब्लेम म्हणजे 2-3 दिवस झाले वायरमन यायचे आणि ते नीट करून जात असायचे. आणि मग मी म्हणायचे की हे का बरं असे पटपट काम करत नाही काय माहिती. तर काय झालं, त्या दिवशी मला प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी काही मठामध्ये गेली नाही. आमच्या समोरच स्वामींचा मठ आहे, त्यामुळे मला सेवा करण्यासाठी जाण्यासाठी फार वेळ लागत नाही. आणि काय झालं, माझ्या शेजारच्या ज्या ताई आहे त्या ताई आणि मी, आम्ही दोघी मिळून रोज मंदिरात जात असतो. आणि त्या दिवशी मग मी ताईंना सांगितलं की मला यायला जमणार नाही म्हणून असं सांगितलं आणि मग त्या ताई गेल्या. त्या ताई कधीही सोबत मोबाईल घेत नाही, कारण सोबत जर मोबाईल घेतला कुणाचाही फोन येतो, फोन आल्यानंतर आपण बोलण्यात व्यस्त होतो आणि पूजा करण्यामध्ये आपल्याकडे लक्ष लागत नाही. त्यामुळे त्याही मोबाईल घेत नाही आणि मीही मोबाईल घेत नाही सोबत. पण त्या दिवशी काय झालं की नेमकी त्यांची जी गाडी होती ती गाडी दुसऱ्यांनी नेलेली होती आणि त्यांचे मिस्टर गॅस भरण्यासाठी येणार होते, त्यामुळे त्यांना ती गाडी पाहिजे होती. आणि मग त्यांचा फोन लागत नव्हता. त्यांना वाटलं की जर मला फोन आला तर सांगण्यासाठी तर फोन मी सोबत घेऊन जाते. मग त्यांनी काय केलं, सोबत फोन घेऊन गेल्या आणि आता आम्ही घरामध्ये होतो आणि त्यांनी पूजा वगैरे केली त्यांची पूजा वगैरे झाली, सर्व काही झालं आणि त्यांना फक्त आरती करायची होती. तोच काय झालं, खूप मोठा आवाज झाला आणि त्यांना काय वाटलं की मुलं काय आता काय दिवाळी आहे का, दिवाळीसारखे फटाके वाजू लागले. फटाक्यासारखा खूप मोठा आवाज झाला आणि म्हणून मग त्यांनी काय केलं की त्यांचं तोंड स्वामींकडे होतं आणि मग त्यांनी मागे वळून बघितलं. मागे वळून बघितलं तर त्या खूप जोरामध्ये ओरडू लागल्या आणि आम्ही घरात होतो, दरवाजे सर्व बंद होते. आमचे जे बाहेरचं एरिया आहे तो पूर्ण झाडाने पॅक आहे आणि त्या झाडामधून आमची जी सर्व्हिस वायर आहे ती गेलेली आहे आणि तिथे त्यामध्ये खूप मोठं हे झालं होतं, लाईटचं सॉकेट झालं आणि खूप मोठा जाळ त्यावेळेस तिथे निघला होता आणि त्या खूप जोरात ओरडू लागल्या. आणि मग त्यांनी पटकन मोबाईल काढला आणि मला फोन केला. मला फोन केल्यानंतर की मी खूप घाबरली, मी पटकन स्विच ऑफ केले. त्यानंतर त्याची तीव्रता थोडी कमी झाली आणि तिथेच खाली आम्ही जे प्लाउड वगैरे हे झालं होतं, आमचं घराचं काम हे चालू होतं, त्यामुळे प्लाउड वगैरे ते सर्व काही तिथेच ठेवलेले होते आणि त्याला पण आग लागली असती. आग हा भडकत चालली होती. सर्वजण म्हणजे मी ओरडल्यानंतर हा शेजारचे पाजारचे सर्वजण जमा झाले आणि तेथे आल्यानंतर, आणि विशेष म्हणजे स्वामी भक्तांनो, त्या दिवशी आमच्या गेटला हे कुलूप असतं, रोज कुलूप लावलेलं असतं. त्या दिवशी माझा मुलगा सकाळी बाहेर गेला ना, तर त्याने कुलूप उघडलं आणि नंतर त्याने ते कुलूप लावलंच नाही. दरवाजा गेट उघडं होतं, त्यामुळे जी बाहेरची लोक होती ती धावत पळत आतमध्ये आली आणि त्यांनी माती वर तिथे टाकली, त्यामुळे ती आग विझली. त्यानंतर आम्हाला तर घरात काही कळलंच नसतं जर त्यांनी मोबाईल नेला नसता, आम्हाला फोन केला नसता तर. आणि त्यानंतर मग काय झालं की ते आले आणि त्यांनी माती वगैरे टाकली आणि ती आग विझवली. आणि लाईटने त्यावेळेस म्हणजे घरामध्ये असं लागझूक केली, पण मला काय वाटलं की काम चालू आहे त्यामुळेच हे असं होत असेल असं मी म्हटली. आणि त्या दिवशी खूप मोठी जीवितहानी आणि आमचं अग्नीपासून स्वामींनी आम्हाला आमचं रक्षण केलं. त्या दिवशी खरंच स्वामीं मला अशी मी अक्षरशः थरथर कापत होती की स्वामींची किती मोठी महिमा आहे, किती कृपा आहे आपल्यावरती. आज काय होऊन बसलं असतं, पूर्णपणे जळालं असतं, घरात आग लागली असती, घरात काय म्हणून नसतं, गॅसची टाकी पूर्ण आपलं हे असतं, फ्रीजचा गॅस असतो, किती मोठी आग लागली असती, आमची पूर्ण म्हणजे पूर्णच तिथून सगळं काही जळालं असतं. पण स्वामी कृपेने त्या दिवशी वाचवलं. ताईंना स्वामींनी बुद्धी दिली आणि गेटला कुलूप न लावायची ही देखील स्वामींनीच बुद्धी दिली. खूप मोठा अनुभव त्या दिवशी आला. आणि त्या गडबडीमध्ये काय झालं की ज्या ताईंनी मला फोन केला त्या ताईंचा पाय घसरला आणि त्या पायरीवरनं खाली पडल्या आणि इतक्या जोरामध्ये त्या खाली पडल्या ना की मी त्यावेळेस देखील खूप घाबरली. आणि त्या ताई थोड्यावरून वाचल्या, कारण जे खाली कोपरा होता ना तो त्यांच्या डोक्यामध्येच घुसला असता आणि मला असं वाटलं यांना खूप लागलं असेल आता. मग त्या म्हटल्या की अहो स्वामी आहे तिथं, मला काहीच झालेलं नाही.
पण त्यांनाही वाटलं की संध्याकाळी दुखेल, एखाद्या वेळेस मुकामार असेल तर दुखेल, कारण त्या खूप जोरात म्हणजे पहिल्या पायरीवरून डायरेक्ट फोर्थ पायरीवरती त्या अशा खूप दणदण आदळत आल्या, त्यामुळे खूप दुखेल असं मला वाटलं. मी रात्री पुन्हा त्यांना फोन केला तर त्या म्हटल्या, अहो मला काही एक त्रास नाही, एका बॉल सारखं मला स्वामींनी झेललं म्हणे, काहीच झालं नाही, फक्त आवाज आला पण मला काहीच झालं नाही. कितीही अगाध लीला आहे, प्रत्येक क्षणोक्षणाला स्वामी कसे भक्तांचे रक्षण करतात. खरंच स्वामी भक्तांनो एकच सांगू इच्छिते की मनापासून अंतकरणापासून स्वामींची जर सेवा केली ना तर स्वामींची एकही नामस्मरण किंवा काहीच वाया जात नाही. व्याजासकट स्वामी आपल्याला परत देत असतात. आपल्यावरती स्वामींचे खूप उपकार आहे. आपण जो श्वास घेतो तो स्वामींनी आपल्याला दिलेला आहे, हेच आपल्यासाठी खूप मोठे उपकार स्वामींचे आहे. त्यासाठी आपण सेवा केली पाहिजे. काही द्यावं स्वामींनी म्हणून सेवा नाही केली पाहिजे. स्वामी भक्तांनो, आता मी स्वामींकडे एकच मागू इच्छिते की या जीवामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत तुमची अखंड सेवा माझ्याकडून करून घ्यावी. आयुष्यामध्ये सुख येऊ दुःख येऊ त्याच्यामध्ये मला तुमच्या चरणाचा कधीही विसर पडू देऊ नका, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभव सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.